दिवसेंदिवस Solapur चे तापमान वाढत असून या वाढत्या उन्हाचा विचार करून वाहतूक शाखेकडून दुपारी 12 ते 5 दरम्यान शहरातील सिग्नल बंद करण्यात येत आहेत. यासाठी अंमलबजावणी सुरू झाली आहे. शहरात विविध ठिकाणी एकूण 20 सिग्नल आहेत. यातील काही स्वयंचलित आहेत. वाहन चालक शहरातून जात असताना सिग्नल लागल्यास ऊन सहन करत थांबावे लागते. काही वाहन चालक तर उन्हापासून वाचण्यासाठी झाडांच्या सावलीचा आधार घेत आहेत. त्यातच हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. सिग्नलवर उन्हात उशिरा थांबल्यामुळे नागरिकांना त्रास होऊ शकतो. हे टाळण्यासाठी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये दुपारी सिग्नल बंद करतात. यावर्षी 1 एप्रिल पासून याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. अवजड वाहनांची वाहतूक असणारे चौक म्हणजे शांती चौक, जुना बोरामणी नाका, अक्कलकोट नाका, आसरा चौक या ठिकाणी सिग्नल वाहतुकीची परिस्थिती पाहून सुरू किंवा बंद करण्यात येणार आहेत. ऊन वाढल्यामुळे उष्णतेचे विकार होऊ नयेत, उन्हात नागरिकांना सिग्नलवर तिष्ठत थांबावे लागू नये यासाठी पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार दुपारी 12 ते 5 दरम्यान सिग्नल बंद राहणार आहेत, असे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे, तानाजी दराडे यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.